सकाळी सकाळी या फुलांचा सडा दिसला आणि लगेच मी वेचायला गेले. खूप सुंदर फुलं थोड्या वेळच राहतात, लवकर कोमेजतात, पण इतकं त्यांना बघूनच मन प्रसन्न होते आणि सुगंध तर थोड्या वेळात पसरवतात.
बघा मैत्रिणी, आपण थोड्या जरी भाज्या लावल्या ना आपल्या खूप कामात येते. आज भाजीला काही नव्हतं आणि आपल्याच बागेमधला पालक आणला आहे मी तोडून. बघा हिरवा हिरवा कंचा, याचा रंग पण खूप छान असते, कारण याला कोणतेही केमिकल मी वापरलेलं नाही. चला आता याचीच डाळ भाजी मी करून घेणार आहे आज.
आपले बरेच कामं सुरू असतात आणि मी आज लोणी करायला घेतलं. लोणी आहे ना, रवीनेच आपण असं फिरवलं ना, 10-15 मिनटातच तूप छान तयार होते आणि जास्त काही करावंसुद्धा लागत नाही. आणि कधी कधी थोडंसं थंड पाणी टाकायचं आणि कधी कधी होतच नसेल तर मग गरम पाणीसुद्धा टाकावं लागते. पण खूप लवकर बाहेर काढून ठेवलं ना रात्रीचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी खूप छान लोणी तयार होते. त्याच पद्धतीने आपले सकाळच्या कामाची घाई आणि बाकीचे कामंसुद्धा असतात. आणि खरं तर तूप हे घरी आपण साय काढतो ना, त्याचंच मला आवडते, बाहेरचं काही एवढं आवडत नाही. बऱ्याचदा आणून पाहिलं 1-2 वेळा. आणि नंतर मग बागकामसुद्धा करायचं होतं. बघा किती छान आपलं लगेच लोणी वर आलेलं आहे. आणि बागेमधले उमललेले फुलंसुद्धा बघून आले. चला म्हटलं आज काही नाही तर देवीला आता चैत्र महिना येत आहे, एक ड्रेस शिवूया. आणि ज्यांनी कोणी नवरात्र करत असेल त्यांच्यासाठी पण खूप छान होईल म्हटलं. जर आवड असेल तर नक्की शिवून बघा, सोप्या पद्धतीने एकदम तयार होते ड्रेस हा. या पद्धतीने माप.
लांबीला 36 इंच हा कापड आहे आणि रुंदीला हा 7 आहे. तुम्ही 10 घेऊ शकता, 15, म्हणजे आपल्याला जशा पद्धतीची साडी बनवायची आहे, देवीसाठी ड्रेस बनवायचा आहे, तसं आपण वस्त्र बनवू शकतो. चला तर मी दाखवते.
बघा आता या पद्धतीने अशा प्लेट्स सगळ्या तयार करायच्या आणि त्याच्यावर प्रेस करून घ्यायची, म्हणजे खूप छान होतील त्या प्लेट्स. आपल्याला पाहिजे असेल तर बघा 1.5 इंच 1 इंच असं करू शकतो आपण, पण अंदाजानेच करू शकतो. अशा पद्धतीने बघा एकावर एक ठेवून घ्यायच्या आणि वर प्रेस करायची, खूप छान ड्रेस तयार होईल. आणि आपण बाहेरून कसं आणतो ना, लेस वगैरे असते त्याला, पण ते काही दिवस टिकतात. घरचे हे खूप टिकाऊ असतात आणि छान पण दिसते म्हणून या पद्धतीने. आणि थोडंसं जरी आपण नवीन कापड किंवा काही केलं ना देवामध्ये, च्या मंदिरामध्ये, तर खूप असं प्रसन्न आपल्याला वाटत असते आणि छान वाटते असं सर्व बघून. म्हणून म्हटलं चला घरच्या घरीच करून बघूया. छोट्या छोट्या वस्तू आपण कोणीही करू शकतो. बघा या पद्धतीने छान अशा प्लेट्स तयार झालेल्या होत्या. आता हे आहे ना मशीनवर शिवू शकतो किंवा हाताने सुद्धा शिवू शकतो आपण, कारण हे छोटे छोटे ड्रेस बरेचदा सुई दोऱ्याने सुद्धा छान शिवल्या जातात आणि असं नाही की त्याला मशीनचीच आवश्यकता असते, म्हणून आवड पाहिजे फक्त. या पद्धतीने तयार झालेलं होतं आणि मी शिलाई मशीनवर करून बघितलं. या पद्धतीने करून बघत होते मी, कारण नवीन मशीन असल्यावर आपण कसं एखाद्या वेळेस नवीन क्लास करतो आणि त्याच्यात माहीत नसते मशीन वगैरे कशी चालवायची, मग छोट्या मोठ्या चुकासुद्धा होत असते. आणि या मशीनवर आहे ना जाड कपडा एकदमच आला ना तर काय होईल माहिती आहे का, की सुई वगैरे तुटली माझी. कारण काय झालं, हे मोटरची मशीन आहे, थोडी हळूहळू नाही, एकदमच जाड कपड्यावर जोरात आली आणि सुई तुटली. त्याच्यानंतर मग तशी तर मला आता बरीचशी माहिती याच्याबद्दल झालेली आहे आणि हळूहळू आहे ना पूर्ण आपल्याला होते. आधीच्या मशीनमध्ये जसं आपल्याला काही वाटत नव्हतं, बऱ्याचदा थोडंसं काही झालं तर घरीच आपण दुरुस्तीसुद्धा करू शकतो.
मग हळूहळू वस्तूची सवय झाली ना तर त्याच वस्तू आपल्याला चांगल्या चालायला लागतात. पण आपली त्या मशीनपेक्षा ही थोडीशी नाजूक असेल असं मला वाटते. नाजूक म्हणजे शिवायला खूपच हलकी आहे, सोपी आहे. पण आपण कसं त्याच्याखाली कितीही जाडे जुळे कपडे घातले तरी एवढं काही होत नव्हतं. तसं इथं काळजी घेऊन करावं लागेल काम. आणि बघा आता सर्व प्लेट झाल्यावर मी तुम्हाला ड्रेस दाखवते. खूपच छान सुंदर झालेला आहे. मध्येच आला आहे, पक्ष्यांसाठी मी बोललो होतो ते पार्सल आलं. आणि बघा आता प्रेस पण सुद्धा मी करून घेतली.
त्याच्यात भरपूर चिमण्या आता खाऊ शकते एका वेळेस. बघा मैत्रिणी, आता चैत्र महिना येणार आहे, त्यासाठी बघा हा देवीसाठी सुंदर असा ड्रेस शिवलेला आहे. शिवायला एकदम सोपी आहे. मशीन नसेल तर सुई दोऱ्याने सुद्धा आपण छान शिवू शकतो. फक्त प्लेट्स प्लेट्स केल्यामुळे इतका सुंदर हा दिसते. आता फक्त याला आहे ना आपण इथे एक अशी पट्टी लावून थोडे नाडे बनवून घेऊया. बघा किती सुंदर दिसते.
मध्ये आहे ना मी आता बॉबिन पण संपली माझी, मध्येच ते दोरा येत नव्हता. असे वेगवेगळे प्रॉब्लेम असते कधी कधी छोटे छोटे. आपल्याला असं वाटते काय झालं म्हणून सर्व व्यवस्थित बघितलं ना तर लक्षात येते. बघा आता अशी पट्टी लावून घेतलेली आहे आणि बघा किती छान आपला ड्रेस दिसते आहे. देवीला खूप सुंदर दिसणार आहे. पुढे मी आहे ना तुम्हाला देवीला थोडासा लावूनसुद्धा दाखवते, म्हणजे लक्षात येईल कसा दिसेल आपला हा ड्रेस. आणि सोप्या पद्धतीने करू शकतो आपण, लेसचा उपयोगसुद्धा याच्यामध्ये लावू शकतो आपण.
ते सुंदर आपला ड्रेस तयार झालेला आहे. असं आपण बांधू शकतो. आता आपण लावून बघूया. बाहेरून आपण बरेचदा ड्रेस आणतो आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे लेस दिसायला तर सुंदर दिसतं, पण जास्त दिवस टिकत नाही, लेस निघून जातात. आणि घरी शिवलेलं बघा खूप छान चालू शकतो. शिलाई मशीन असली तर सुई दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा आपण शिवू शकतो. या पद्धतीने देवीसाठी ड्रेस सुंदर असे. बाकी ड्रेस अजून शिवायचे होते, बघू.
बघा या पद्धतीने देवीला लावून पाला किती सुंदर आणि खुलून रूप देवीचं आलेलं आहे. बघा या पद्धतीने आपण मंदिरातल्या देवीला किंवा छोट्या छोट्या मूर्त्यांना सुद्धा छोटे छोटे करू शकतो. अशीच होती आजची दिनचर्या. आणि दररोज आता हे फुलांचा सडा मी वेचून आणून राहिले. खूप छान वाटते, सकाळी सकाळी प्रसन्न वाटते. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल ना चॅनल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.